नमस्कार. क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण संस्थेची पंचवार्षिक निवडणूक आणि आज जी रण रणधुमाळी जी चालू आहे प्रचाराची, त्याचा आजचा हा शेवटचा दिवस आहे आणि उद्या यासाठी मतदान प्रक्रिया पार पडत आहे डोंगरे वसतिगृहावर. तर ही जी संस्था आहे, एकोणावीसशे चौदा ते वीसच्या दरम्यान आपल्या कष्टकरी आणि मेहनत करणाऱ्या सर्व समाज बांधवांनी एक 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 पै, दोन दोन पै गोळा करून, म्हणजे मुंबईमध्ये हमाली काम कष्ट करत, हे आपल्या मुलांचा आणि भावी पिढीचा विचार करत ही संस्था त्यावेळेस डोंगरे वसतिगृह या नावाने सुरू झाली आणि या संस्थेचा मग पुढे दिवसेंदिवस विस्तार होत गेला. या ठिकाणी आपल्या ग्रामीण भागातून आपल्या समाजातील युवक या ठिकाणी शिक्षणासाठी येऊ लागले, शिक्षण घेण्यासाठी नाशिकमध्ये, आणि नाशिकमध्ये मग या ठिकाणी मुक्काम वगैरे करत होते. आणि यानंतर हळूहळू या वसतिगृहाचं रूपांतर जे आहे ते शिक्षण संस्थेमध्ये झालं आणि या शिक्षण संस्थेचं जो छोटासा वृक्ष होता लावलेला तो हळूहळू हळूहळू पुढे वाढू लागला. पण जसा जोरात वाढला पाहिजे होता तसा हा जवळपास आता हा कालावधी शंभर वर्षाच्या पुढे गेलेला आहे. तशी प्रगती आपल्या संस्थेची झाली नाही आणि आजही काही त्रुटी आपल्या संस्थेमध्ये राहून गेलेल्या आहेत. त्यामध्ये एम बी ए कॉलेज नाही आहे आणि मेडिकल कॉलेज नक्कीच हवं आहे आणि मेडिकल कॉलेजबरोबर कृषी कॉलेज, नर्सिंग कॉलेज, विविध जे काही क्लासेस असतात, विविध जे शिक्षण असतं, म्हणजे त्या शिक्षणासाठी विविध कॉलेज सुसज्ज अशा स्थितीत तयार झाले पाहिजे. आपल्या संस्थे संस्थेसाठी दिगोळे साहेब असतील, अनेक मान्यवरांनी खूप मोठं योगदान दिलं आणि त्यातून या संस्थेचा विकास सध्या चालू आहे. आणि गेल्या तीस वर्षापासून, मला वाटतं मी चोवीस वर्षाचा असेल, आज चोपन्न वर्षाचं वय आहे माझं. त्यावेळेस नुकतंच माझं लग्न झालं होतं. मला वाटतं मला एक छोटासा मुलगा होता दोन वर्षाचा आणि आज तो मुलगा पुण्यात इंजिनियर आहे, त्याचंही लग्न झालेलं आहे. तर या तीस वर्षापासून सभासद झालेले नाही आहेत. त्यावेळेस मी तेवीस चोवीस वर्षाचा असेल तर काही जण जे होते ते तीस पस्तीस चाळीस वर्षाचे असे सभासद केले गेलेले आहे. म्हणजे आज त्यांचं वय सत्तर पंच्याहत्तर आहे. उद्या बघा मतदान करायचं आहे, बारा मतदान पत्रिका त्यांच्याकडे दिल्या जाणार आहे. कुठल्या पत्रिकेमध्ये विश्वस्त तसेच कार्यकारी संचालक, अध्यक्ष इत्यादी पदासाठी त्यांच्यापुढे जेव्हा ह्या मतदान प प्र म्हणजे पत्रिका येणार आहे, त्यावेळेस ते यामध्ये मतदान करताना बरेचसे जे काही जे ज्येष्ठ नागरिक आहेत, आपले सभासद, मतदार बांधव यांच्याकडून काही चुका होणार आहे. त्यामध्ये मतदान प्रक्रिया जी करताना मतदान बाद होणार आहे. तर यासाठी तरी लवकरात लवकर सभासद करा. आपली संस्था कोणत्या कुणीकडे चाललेली आहे, कुठल्या दिशेने हिची वाट चालू वाटचाल चालू आहे सर. मी सर्व बांधवांना, सर्व भावांना आणि आपल्या सभासदांना आवाहन करू करून इच्छितो की गेल्या दोन दिवसापासून आपली ही जी संस्था आहे हिला राजकीय वळण लागलेलं आहे. मोठ्या प्रमाणामध्ये विविध भागामध्ये काही काही पॅनलकडून मोठ्या प्रमाणात लक्ष्मी दर्शन दिल्या जातं आहे आणि लक्ष्मी दर्शन हे काही थोडं नाही आहे. काही ठिकाणी म्हणतायत पाच हजार रुपये प्रत्येक सभासदाला मतदान करण्यासाठी दिल्या जात आहे. पूर्वीचा काळ होता, मला वाटतं तीस वर्षापूर्वी आम्हाला एखादी बस असायची आणि त्या बसमध्ये आणल्या जायचं आणि मग आम्ही या ठिकाणी येऊन मतदान करायचो, इतकंच काही असायचं. परंतु जसे जसे दिवस आणि वर्ष निघत गेले तसं तसं आता मतदान विकत घेताना पैसा द्यावा लागत आहे. हे आपल्यासाठी, आपल्या संस्थेसाठी ही एक शोकांतिका आहे. आणि ही ज्या या ठिकाणी विद्या घेतली जाते, या ठिकाणी शिक्षण घेतलं जातं, या ठिकाणी शिक्षण दिलं जातं आणि एक आदर्श युवक तरुण भावी पिढीसाठी घडवला जातो. तर अशा या शिक्षण संस्थेमध्ये आज निवडणुकीमध्ये चार पॅनल उभे आहेत आणि युद्धासारखी रणभूमी तयार झालेली आहे. तर नवीन चेहऱ्यांना संधी द्या. पुन्हा पुन्हा तेच अध्यक्ष, तेच सभा, तेच संचालक आणि तेच सभासद, तेच विश्वस्त. अहो, बदल हवा आहे काळानुसार. अं भावी पिढीसाठी मी सांगतो तुम्हाला, या अशा निवडणुका जर का पाच वर्षातून होत असेल तर या वर्ष वर्ष दोन दोन वर्षात करा. सभासदांना मिळू द्या पैसा, लक्ष्मी दर्शन होऊ द्या त्यांना. पण मी सभासदांना एक सांगू इच्छितो, दादांनो, तुम्ही दिवाळी साजरी करा, पैसा भेटतो ना, काही काही सभासदांना भेटत असेल किंवा काहींना नसेल मिळत, मी सर्वांना बोलत नाही, परंतु आपल्या मुलांसाठी, आपल्या भावी पिढीसाठी, आपल्या समाजासाठी योग्य ग्रॅ म्हणजे ज्यांचं इंजिनियर आहेत, जे आपल्या याच्यात I S अधिकारी आहेत, असे चांगल्या चांगल्या युवकांना या संस्थेवर निवडून द्या. संस्था पुढे गेली पाहिजे, आकाशामध्ये झेप घेत घेतली पाहिजे आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये एक नंबर संस्था झाली पाहिजे असं माझं मत आहे. आणि हे जे पैसे देणारे जे काही पॅनलवाले जे उमेदवार असतील यांना हे जे हा पैसा येतो कुठून? आज एवढ्या पैशाचं वाटप होणार आहे म्हणजे संस्थेमध्ये हा जो गेलेला पैसा आहे पुन्हा वसूल करायचा आहे का? हं, तुम्ही एवढा पैसा वाटताय तर हा पैसा कुठून कमवला आहे? एक यावरून एक असं ध्यानात येतं की संस्थेमध्ये कुठेतरी काहीतरी पाणी मुरतंय, भ्रष्टाचार होतोय आणि संस्था ही पैसा कमवण्याची एक संस्था कमवण्याची एक आपली वस्तू झालेली आहे, एक व्यवसाय झालेला आहे. तसं न होता योग्य उमेदवारांना निवडून द्या. या संस्थेमध्ये एखादा पत्रकार हवा, एखादा निर्भीडपणे बोलणारा व्यक्तिमत्व हवा आहे. त्यासाठी आपण आपण योग्य उमेदवाराला निवडून द्या. मी देखील अपक्ष उमेदवार आहे, चंद्रकांत किसन धात्रक येवल्यामधून लढतोय आणि कार्यकारी सदस्यपदासाठी आपल्याला जर का मी योग्य वाटलो तरच मला एक मतदान करा. मी कुणालाही एक रुपया दिलेला नाही. फोनवरून जेवढं जास्तीत जास्त होईल तेवढे मी विचार मांडण्याचा प्रयत्न सध्या आपल्या समोर करतो आहे, प्रत्येक मतदारांशी बोलतो आहे. कृपया एक मत मला नक्की द्या. आणि सर्व समाज बांधवांना मी सांगू इच्छितो, आपल्या जे मुलं आहेत, हे जे विद्यार्थी आहे यांना चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे आणि शाळेमध्ये आरोचं पाणी भेटलं पाहिजे, चांगल्यापैकी स्वच्छतागृह पाहिजे आणि फॅन पाहिजे. त्याच प्रकारे एक प्रसन्न वातावरण या ठिकाणी तयार झालं पाहिजे. मला फोन येतोय, दोन मिनिटं थांबतोय मी. संस्थेच्या विकासासाठी जो वेळ देईल, जो प्रयत्न करेल अशा व्यक्तिमत्वाला आपण उमेदवार म्हणून नक्की निवडून द्या. व्हिडिओ मोठा होतो आणि त्यामुळे काही काही जे सभासद आहे, मतदार आहे, हा थोडा पुढचा जो एक चार पाच मिनिटाचा व्हिडिओ आहे हा बघतात आणि नंतर बंद करून देतात. कृपया सर्वांनी मनावर घ्या, कारण आताच ती वेळ आलेली आहे योग्य उमेदवार निवडून द्यायची आणि पुढील पाच वर्षासाठी हे जे उमेदवार आहेत हे संस्थेचा कारभार बघणार आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला पुढच्या पाच वर्षामध्ये मेडिकल कॉलेज दिसलं पाहिजे, कृषी कॉलेज दिसलं पाहिजे, नर्सिंग कॉलेज दिसलं पाहिजे, एम बी ए कॉलेज दिसलं पाहिजे, मोठं अवेढवे सभागृह दिसलं पाहिजे आणि विद्यार्थी अगदी आनंदाने दुसऱ्या शहरातून, विविध राज्यातून आपल्याकडे आले पाहिजे. हेच मी आपणास सांगू इच्छितो. योग्य उमेदवाराला यावेळेस निवडून द्या. फोन.